मंडळी, आज मतदान पार पडणाऱ्या राज्यातील 11 लोकसभा मतदारसंघांपैकी एक खूप अटीतटीची लढत असलेला मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर. त्यामुळे राजकारणाचं केंद्र आणि मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या लढतीकडं महाराष्ट्रातील संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला अशी ओळख असलेला छत्रपती संभाजीनगर हा लोकसभा मतदारसंघ मात्र 2022 मध्ये शिवसेनेत पडलेली फूट, एक प्रबळ तिसरा पर्याय म्हणून MIMचा झालेला उदय यामुळे तेथील समीकरणं बदलली आहेत. यावेळच्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचे दोन्ही गट आणि MIM अशी तिरंगी लढत होत आहे. सकाळ आणि सायंकाळी लोकांनी मोठ्या संख्येनं मतदान केंद्रावर हजेरी लावली. पहिल्या 4 तासात सकाळी 11 पर्यंत जिल्ह्यात 19.53% मतदान झालं. दुपारी मात्र उन्हामुळे प्रक्रिया थोडी संथ झाली होती. अगदी 4 वाजेपर्यंत फक्त 32% इतकीच आकडेवारी समोर आली होती. पण नंतर छत्रपती संभाजीनगरच्या मतदारांनी आपलं कर्तव्य पार पाडण्यात कसलीही कसूर ठेवली नाही. मिळालेल्या माहितीनुसार आज छत्रपती संभाजीनगरमध्ये 5 वाजेपर्यंत 54% मतदान झालं, जे 6 वाजेपर्यंत 60 ते 62% वाढेल असं बोललं जात होतं आणि झालंही अगदी तसंच. पण आज मतदारसंघात जी हालचाल दिसली किंवा शेवटच्या 2 दिवसात उमेदवारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी जो जोर लावला त्यावरून छत्रपती संभाजीनगरमधील मतदारांचा कल कसा राहिला आणि कोण तिथं बाजी मारू शकतं त्याचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, छत्रपती संभाजीनगरचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियंत्रण कक्षातून पोलिंग मॉनिटरिंग सिस्टीमवर 24 ॲप्सद्वारे व वेबकास्टिंगद्वारे मतदानावर लक्ष ठेवून होते. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून माजी खासदार चंद्रकांत खैरे, शिंदे गटाकडून राज्याचे कॅबिनेट मंत्री संदीपान भुमरे आणि MIM पक्षाचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता या निवडणुकीत संभाजीनगरची जनता कोणाला दिल्लीला पाठवणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. एकेकाळी खान हवा की बान हवा ही घोषणा या मतदारसंघात लोकप्रिय होती, पण MIMचा उदय झाल्यानं मतदारसंघातली राजकीय गणितं बदलली आहेत. दोन हिंदुत्ववादी पक्षांचे उमेदवार रिंगणात असल्यानं यावेळी मतविभाजन अटळ मानलं जात आहे. 2019 साली ही मतविभाजनाचा फायदा हा MIMला झाला होता, त्यामुळेच निसटत्या फरकानं इम्तियाज जलील हे निवडून आले होते. त्यामुळे यावेळी होत असलेल्या तिरंगी लढतीचा फायदा कोणाला होणार याबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. मंडळी, छत्रपती संभाजीनगरमध्ये मुस्लिम समाजाची संख्या लक्षणीय आहे. पूर्वी तिथं काँग्रेसचं वर्चस्व होतं, मात्र शिवसेना आणि भाजपा हे पक्ष एकत्र आहेत. युती झाल्यापासून येथे हिंदुत्वाचं राजकारण प्रभावी ठरत गेलं. यंदाही लोकांचा औरा तसाच दिसला. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. या मतदारसंघात जातीपातीपेक्षा धर्माच्या आधारावरच कायम मतदान होत आलंय. मात्र या समीकरणाला 2019 मध्ये तडा गेला होता. तेव्हा शिवसेनेत बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या हर्षवर्धन जाधव यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात मतविभागणी झाली होती. तसेच त्याचा थेट फायदा MIMला देखील झाला होता.
या लोकसभा मतदारसंघात झालेल्या मागच्या 5 निवडणुकांचा आढावा घेतल्यास 1999 ते 2014 या काळात शिवसेनेचे चंद्रकांत खैरे हे सलग 4 वेळा निवडून आले होते. तर 2019 मध्ये MIMच्या इम्तियाज जलील यांनी खैरेंच्या विजयाची मालिका खंडित केली होती. सद्यस्थितीत छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे 3 आमदार आहेत, तर भाजपाचे 2 आमदार आहेत, तर शिवसेना ठाकरे गटाचा 1 आमदार आहे. मात्र शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर छत्रपती संभाजीनगरमधील शिवसैनिक मतदार कोणाच्या बाजूने उभे राहिलेत याबाबत अंतिम फैसला 4 जूनला कळेलच. पण आत्ताच्या परिस्थितीबद्दल बोलायचं झाल्यास तिथले आमदार शिंदेसोबत असले तरी सिंपतीमुळे शिवसैनिक मात्र ठाकरेसोबत असल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान दोन शिवसैनिकांमध्येच थेट लढत होत असल्यानं शिवसेनेचा धनुष्यबाण आणि ठाकरे गटाची मशाल याबाबत लोकांची भंबेरी उडालेलीही पाहायला मिळाली. मतदान करणारा मतदार द्विधा मनस्थितीत दिसला. आता त्याचा परिणाम येत्या काळात स्पष्ट होईलच. पण मंडळी, मागच्या वेळी संभाजीनगरमधून इम्तियाज जलील यांनी विजय मिळवला होता. पेशानं पत्रकार असलेल्या इम्तियाज जलील यांनी 2019 मध्ये जेव्हा MIM कडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तेव्हा ते विजयी होतील असं फार कुणाला वाटलं नव्हतं. त्या भागात MIMचा एकही आमदार नव्हता. मात्र संभाजीनगरच्या महापालिकेत MIMच्या नगरसेवकांची संख्या लक्षणीय होती. त्यावेळी काँग्रेसला मतदान करणारं मुस्लिम मतदार त्या निवडणुकीत एक गट्टा MIM कडे वळाल्यानं जलील यांना फायदा झाला होता. तसेच वंचित सोबत आघाडी असल्यानं दलित मतांचा काही हिस्साही येथे जलील यांना मिळाला होता. परिणामी काँग्रेसचा उमेदवार इथे चौथ्या क्रमांकावर फेकला गेला, तर शिवसेनेचे खैरे आणि MIMचे जलील यांच्यात मुख्य लढत होऊन विजयाची माळ जलील यांच्या गळ्यात पडली होती. पण यावेळची परिस्थिती पाहता इम्तियाज जलील यांच्यासाठी यंदाची लोकसभा निवडणूक खूप कठीण राहिलेली दिसली. त्याचं कारण म्हणजे यावेळी मतदारसंघात त्यांच्या विरुद्ध उभे ठाकलेले दोन हिंदुत्ववादी केडरचे उमेदवार चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे यांनी ही लढत अधिक चुरशीची केली. तसंच यंदा uddhav thackeray मुस्लिमांबाबत घेतलेली मवाळ भूमिका ही खैरे यांच्या पथ्यावर पडली. मतदारसंघात कामाच्या जोरावर संसदेत प्रश्न मांडणे यामुळे फेवरेट झालेल्या जलील यांच्या मागचा मुस्लिम मतदार चंद्रकांत खैरे यांच्याकडे वळालेला दिसला. त्यामुळे इम्तियाज जलील यांच्या विजयासाठी आवश्यक मतांची जुळणी होणं यंदा टफ जाऊ शकतं असं राजकीय जाणकार सांगतायत. तसंच शिवसेनेत फूट पडल्यानंतरही खैरे हे ठाकरेंसोबत राहिले. त्या निष्ठेचं फळ आणि ठाकरेंना मिळणारी सहानुभूती चंद्रकांत खैरे यांना अधिक बळ देऊन गेली. 1999 ते 2014 अशा सलग 4 वेळा विजयी झालेल्या खैरे यांचा मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. हिंदुत्ववादी नेता अशी त्यांची ओळख आहे. तसंच त्यांना मानणारा वर्गही मोठा आहे. त्या मतदारसंघात ठाकरे गटाचा एकच आमदार असला तरी महाविकास आघाडीच्या एकूण मतांची गोळाबेरीज आणि ठाकरेंसोबत असलेला मतदार विचारात घेतला तर खैरे यावेळी मुसंडी मारू शकतात असं बोललं जात आहे. या लढतीमधील तिसरे उमेदवार असलेल्या संदीपान भुमरे यांच्याबाबत बोलायचं झाल्यास संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आमदार असले तरी त्यांचा मतदारसंघ हा छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात येत नाही. खैरेंना आव्हान देण्याच्या दृष्टीनं भुमरे हे तुल्यबळ उमेदवार असले तरी त्यांची मदार या मतदारसंघातील महायुतीचे विद्यमान आमदार आणि नेत्यांवर असणार आहे.
येथे महायुतीचे 5 आमदार आहेत. मात्र हे आमदार संदीपान भुमरे यांच्यासाठी कितपत जनाधार मिळवू शकलेत यावर इथलं महायुतीचं यश अवलंबून असणार आहे. दरम्यान उमेदवारीवरून भाजपच्या स्थानिक नेत्यांनी नाराजी व्यक्त केल्यानं त्यांनी भुमरेंचं काम किती केलंय याबद्दल शंका उपस्थित केल्या जात आहे. मात्र या सर्वांमध्ये संदीपान भुमरे आणि महायुतीसाठी दिलासादायक बाब म्हणजे येथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले मराठा आरक्षण आंदोलनातील नेते विनोद पाटील यांनी माघार घेतली. मराठा समाजाची मतं निर्णायक ठरतील असा तज्ज्ञांचा दावा आहे. एकंदरीत नेहमी धर्माच्या आधारावर ध्रुवीकरण होणाऱ्या छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात यावेळी धर्माबरोबरच निष्ठा, पक्ष आणि जातीच्या आधारावरही मोठ्या प्रमाणात मतविभागणी होण्याची शक्यता आहे. एकीकडे विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे एक गट्टा मुस्लिम मतं आणि दलित मतांवर लक्ष ठेवून होते, तर चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे ह्या पण निवडणूक लढवतोय तीच शिवसेना खरी असल्याचे सांगत अधिकाधिक शिवसैनिकांना आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्नशील राहिलेले दिसले. प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत सर्वपक्षीय नेत्यांनी गाठीभेटी सुरू ठेवल्या होत्या. अंबादास दानवे यांनी खैरेंसाठी मोठी जबाबदारी पार पाडली. मराठा आरक्षणाचा तापलेला मुद्दा मतदाना दिवशीही लक्षणीय ठरला. त्याच्या झळा कोणाला बसतात आणि फायदा कोणाला होतो यावर या मतदारसंघातील अंतिम निकाल अवलंबून असेल. पण सध्या तरी मतदानानंतरच्या परिस्थितीचा आढावा घेता ठाकरे गटाचे खैरे प्रभावी दिसून आलेत. पण तरीही चंद्रकांत खैरे, संदीपान भुमरे आणि इम्तियाज जलील यांच्यात होणाऱ्या तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारणार याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना? जर पाहत नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या वारं नेमकं कोणाच्या बाजूने वाहत आहे. सोबतच Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.